आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील मालपूर येथे वार्ड क्रमांक 1 येथील सार्वजनिक स्वच्छतागृहाची दयनीय अवस्था झाली आहे. त्या ठिकाणी पाणी आणि प्रकाश व्यवस्था नाही. शौचालयाचे बांधकाम अपूर्ण असून परिसर काटेरी झाडांनी व्यापलेला आहे. तत्कालीन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी एकूण 3 सार्वजनिक स्वच्छतागृहांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर या वसाहतीमध्ये 300 पेक्षा जास्त कुटुंब असून लोकसंख्या 2000 पेक्षा जास्त आहे. यातून अंदाजे 70% नागरिक या सार्वजनिक स्वच्छतागृहांवर अवलंबून आहेत. परंतु सदर सार्वजनिक स्वच्छतागृहांची अत्यंत दुरवस्था झाल्याने नागरिकांना उघड्यावर शौचाला जाण्याची वेळ आली. यामुळे महिला आणि मुलींची गैरसोय होत असून प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन स्वच्छतागृहांची दुरुस्ती आणि साफसफाई करण्याची मागणी येथील नागरिक करतायत. उघड्यावर शौचाला जावे लागते म्हणून महिलांची चांगलीच कुचंबना होत आहे. या स्वच्छतागृहांच्या स्वच्छतेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यानं सध्या या शौचालयांची स्थिती अत्यंत खराब झाली. पाण्याची व्यवस्था नसल्याने दुर्गंधी सुटली असून शौचालयाचा वापर करणे कठीण झाल्याने अनेक नागरिक उघड्यावर शौचालयाला जात आहेत. दरवाजे तुटलेले असल्यानं मुली आणि महिलांची गैरसोय होत आहे. परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन नागरिकांची गैरसोय टाळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
पाणी नाही, संडास बसणे म्हणजे सर्व संडास भरून गेले तिथं. आणि घाण किती आहे, रात पाटला बाई तिथं घुसत नाही, बाहेर बसा सर्वजण बोलतात.
बाबू
धोका येवला बाबू आहे तर तिथं बाबूमध्ये कसं काय घुसतील बाया?
माणसे दपी राहत, बाया जीव व्याज बाईसा गावाले.
आणि तिथं जायला पण जीव नाही होत ना मग.
पाणी नाही.
इथं खंब्यावरती लाईट नाही आहे.
लाईट पाहिजे, लाईट
आणि इथं अगोदर पहिले लाईट पाहिजे. लाईट आला म्हणजे की एवढी तेवढी सोय झाली पाहिजे ना.
संडास बांधल्या
इकडून तिकडून हे मधले संडास अख्खे पाडायला पाहिजे आणि पाडून त्यांनी इकडून तिकडून 12-13 संडासांची लाईन करायला पाहिजे आणि दोघीकडे कुंडे पाहिजे पाणीचे, तेव्हा एवढे गलीचे लोके साठण होतील.
प्रतिनिधी प्रभाकर धनगर, मालपूर.